भेसळयुक्त खाद्यतेलाच्या पार्श्वभूमीवर संगमनेरमधील काही किराणा विक्रेत्यावर अन्न भेसळ प्रशासनाचे छापे, तर तेलाच्या नमुन्याची पुढील रिपोर्ट येईपर्यंत अधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन उपोषण स्थगित. बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातच नव्हे तर तालुका आणि जिल्ह्यात चर्चेचा विषय बनलेल्या भेसळयुक्त खाद्यतेलाच्या संदर्भातली आणि तीन तेल कंपन्याच्या विरोधात उपोषणकर्ते सुनील घुले यांनी काल दिनांक 1 जुलै 2024 रोजी उपोषण सुरू केलेले होते आणि आज अहमदनगर येथील अन्न औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर भूषण मोरे, अन्न सुरक्षा अधिकारी डॉक्टर प्रदीप पवार, अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे या अधिकाऱ्यांनी उपोषणास्थळी भेट दिलेली आहे आणि संगमनेर शहरातील काही किराणा दुकान, किराणा शॉपी येथे धाडी टाकलेल्या आहेत आणि त्या ठिकाणाहून काही तेलाचे नमुने हे तपासणीसाठी नेलेले आहेत. त्याच अनुषंगाने आज उपोषण देखील स्थगित करण्यात आलेले आहे. या अधिकाऱ्यांच्या विनंतीला उपोषणकर्ते सुनील घुले यांनी मान दिलेला आहे आणि अधिकाऱ्यांनी देखील त्यांना आश्वासन दिले आहे की लवकरच या तेलाचे नमुने तपासून पुढील कारवाई केली जाईल. प्रेक्षकांनो, संगमनेरमधील तीन खाद्यतेल कंपन्यातील खाद्यतेल भेसळीचे प्रकरण समोर आलेले असून या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते शिवसैनिक सुनील घुले यांनी सोमवारपासून प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण सुरू केले होते. दरम्यान या पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आज संगमनेरमध्ये अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी संगमनेरमधील बस स्थानक परिसरातील किराणा दुकान तसेच घुलेवाडी परिसरातील एका किराणा शॉपीमधून या तेल विक्रेत्याकडून विक्रीसाठी बाजारात आलेल्या खाद्यतेलाचे नमुने ताब्यात घेतले असून लवकरच रिपोर्ट येतील, या अनुषंगाने आम्ही कारवाई करू असे आश्वासन देत उपोषणकर्ते सुनील घुले यांना उपोषण स्थगित करण्यास भाग पाडले आहे. बघूया काय प्रतिक्रिया मिळाल्या आहेत उपोषणास्थळी.
अन्न औषध प्रशासनाने त्यांनी सांगितलेल्या तक्रारी अनुषंगे तेलाचे नमुने घेण्यात आले आहेत. सदर नमुन्याबाबत सुद्धा त्यांनी सुद्धा एक सॅम्पलचा पाऊच घेतला आहे. सदरचे नमुने हे आरोग्य प्रयोगशाळा पाठवण्यात येतील. आरोग्य प्रयोगशाळेतून जो अहवाल येईल त्या अहवालाची कॉपी तक्रारदार श्री घुले साहेबांना करण्यात येईल. तरी उपोषण करताना मी त्यांना आश्वस्त करतो की अन्न औषध प्रशासनातील अन्न सुरक्षा मान्यता कायदा 2006, नियम 2011 याची कठोर कारवाई करण्यात येईल. तरी प्रशासनाला त्यांनी जे मार्गदर्शन केले व जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. तरी त्यांनी स्वखुशीने व आमच्या विनंतीचा मान राखून सदरचं उपोषण मागे घ्यावे तशी आम्ही विनंती करतो.
आज जवळजवळ मी 3 ते 4 महिन्यापासून तेल भेसळी संदर्भात पाठपुरावा करतो.
आणि आता मी 1 जुलैपासून चक्री उपोषण चालू केलेले आहे. मला माझ्या मित्रपरिवार, पक्षीय संघटना आणि जे पत्रकार बंधू आहे त्यांनी पण चांगला मला कव्हरेज दिला, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार. अधिकारी वर्ग आहे, मोरे साहेब, बडे साहेब, पवार साहेब यांनी इथं येऊन धाडी टाकलेले आहे. पण ते आता सविस्तर ते उद्या आम्हाला पत्र देणार आहे. पण तरी सॅम्पल आम्ही पण घेतलेले आहे, पण जुनोला डब्बू हे शेंगदाणे त्याला ते सॅम्पल आपल्याला मिळालेले नाही, ते पण उपलब्ध झाले पाहिजे. आणि वरिष्ठांचा मान राखून, पक्ष संघटनेचा अमरभाऊचा यांचा मान राखून, राजूभाऊ खरातचा मान राखून, आमचे तालुका प्रमुख भाऊसाहेब आशे यांचा सगळ्यांचा मान राखून आणि संगमनेर शहराच्या आरोग्याचा खेळ होऊ नये किंवा आरोग्य चांगलं मिळावं यासाठी सगळ्यांचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल पहिला धन्यवाद. आणि हे आजचे जे सॅम्पलचे जे रिपोर्ट येणार आहे ते जवळजवळ त्यांनी सांगितलं महिनाभर, तोपर्यंत मी आंदोलन स्थगित करतो. त्यांनी सांगितलं मुंबईला बीकेसीला तो सेंट्रलचं जे ऑफिस आहे तिथं आम्ही उद्या किंवा परवा तक्रार करू.
आज अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकारी मोरे साहेब, बडे साहेब आणि पवार साहेब हे आंदोलन उपोषण स्थळी यांनी भेट दिली आणि सुनील भाऊ घुले यांनी जे संगमनेर येथील तेल कंपनीच्या विरोधात, भेसळयुक्त तेल कंपनीच्या विरोधात जे उपोषण सुरू केलं होतं ते उपोषण आज त्यांच्या हस्ते त्यांनी स्थगित केलेलं आहे. परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की हे जरी आज उपोषण स्थगित केलं, परंतु मुंबईला बीकेसी येथे जे मेन महत्वाचं केंद्रीय ऑफिस आहे मेन, त्या ऑफिसवर जाऊन त्या ठिकाणी पुढचं नियोजन ते करतील. या आंदोलन दरम्यान सर्व शिवसैनिक असतील, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व मित्रपरिवारांनी सुनील भाऊ यांना जी मदत केली, सर्व पत्रकार बंधूंनी मदत केली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सुनील भाऊचं हे जे उपोषण आहे ते उपोषण स्थगित केल्याचं जाहीर करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुनील भाऊ घुले, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो.
तर प्रेक्षकांनो, आपण NEWS NMPच्या माध्यमातून आणि साप्ताहिक न्यू मुळा प्रवराच्या पोर्टलच्या माध्यमातून या उपोषणाच्या आणि तेलासंदर्भातल्या बातम्या वेळोवेळी बघितल्या. याचा संपूर्ण पाठपुरावा तक्रारदाराने केला आणि आम्ही एक पत्रकार या नात्याने त्या गोष्टीला प्रसिद्धी देत गेलो आणि आज शेवटी अधिकारी आले, त्यांनी नमुने म्हणून काही दुकानावरती धाडी टाकून तेलाचे नमुने घेऊन गेलेले आहे. कारवाई एक महिन्याच्या आत करू असे आश्वासन देखील त्यांनी दिलेले आहे. येणारा काळच ठरवेल की नेमकी काय कारवाई होईल, कशी कारवाई होईल म्हणून. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं आत्ता NEWS NMPच्या माध्यमातून की या तेलासंदर्भात उपोषणकर्ते सुनील घुले, त्याचबरोबर अधिकारी वर्ग आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहरप्रमुख अमरभाऊ कतारी यांनी या उपोषणासंदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. या उपोषणास्थळी पंकज पडवळ, अमर कतारी, राष्ट्रीय दलित पॅन्थरचे राजू खरात, शिवसेना गट प्रमुख घुलेवाडी रविगिरी, जिल्हाध्यक्ष अमित चव्हाण, पप्पू कानकाटे, राजू सातपुते, मुस्लिम मावळा, अजित मोमीन, इम्तियाज शेख, दीपक साळुंके, अमोल डुकरे, भाऊसाहेब हसे, सचिन साळवे, प्रकाश उर्फ लल्लू मामा वाघमारे, शिवसेनेचे शिवसैनिक पदाधिकारी आदी उपस्थित होते. NEWS NMP करिता जमीर शेख उर्फ बबू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.